सो साखर खाल्ल्याने डायबिटीज होत नाही. डायबिटीज झाल्यानंतर साखर खाणे बंद करायचं असतं.
मग जर साखरेचा आजार नसेल तर गोड खाल्लेला चालतो का?
हा एक खूप मोठा मिथ आहे की साखरेच्या ऐवजी गूळ वापरला तर चालेल का? जर पाम ऑइल म्हणजे आपण म्हणतो मी तर पाम ऑइल नाही वापरत, पण जर तुम्ही जे बिस्किट, बेकरी आयटम्स जर खात असाल तर नक्कीच लेबल वाचणं शिका. आपण टाईप 2 डायबिटीजच्या नावाने ओळखतो. Unhealthy lifestyle, unhealthy eating habits, stress याच्यामुळेच होतो आणि तो मात्र 100% आपण बरा करू शकतो.
नमस्कार, मी सर्वेश, Satte pe Satta lifestyle या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. खरं तर करोनानंतर आपण सगळेच खूप हेल्थ कॉन्शियस झालो आहे. म्हणजे सर सलामत तो पगडी पचा, सर हे तो जाय असं बोललं जातं, कारण आपल्याला ओळख देतं ते आपलं हे शरीर. आणि या शरीराची जर व्यवस्थित काळजी घेतली नाही, निगा राखली नाही, तर या शरीराला असंख्य आजार जडू शकतात. आणि यातलाच एक कॉमन आजार आहे तो म्हणजे मधुमेह, डायबिटीज, साखर. आणि या आजाराविषयी खूप मिथ्स आहेत, खूप उलटे सरळ प्रश्न आहेत. म्हणजे साखर खाल्ली तरच हा आजार होतो किंवा अनुवंशिक आजार आहे, हा आजार एकदा झाला तर बरा होतच नाही. आणि या आजाराविषयी बोलायला आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत अवॉर्ड विनिंग आहार तज्ज्ञ sneha ved. मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत आमच्या स्टुडिओमध्ये.
नमस्ते.
सगळ्यात पहिला प्रश्न हा आहे की मधुमेह किंवा डायबिटीज हा आजार बरा होऊ शकतो का?
हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला असेल आणि तुम्हाला सांगते, मधुमेह जर आपल्याला अनहेल्दी lifestyle मुळे झालेला असेल, व्यायामाचा अभाव आणि डाएट एकदम अनहेल्दी असेल आणि जर आपल्याला stress असेल, या तीन गोष्टी जर आपल्या रुटीनमध्ये असतील तर मग नक्कीच त्याने झालेला डायबिटीज जो आहे तर तो आपण पूर्णपणे बरा करू शकतो.
अच्छा,
कारण की 90 to 95% आजकाल जो डायबिटीज होत आहे, ज्याला आपण टाईप 2 डायबिटीजच्या नावाने ओळखतो, तो डायबिटीज या unhealthy lifestyle, unhealthy eating habits आणि stress याच्यामुळेच होतो आणि तो मात्र 100% आपण बरा करू शकतो.
पण म्हणजे हा आजार होण्याची कारणं काय? हा आजार साखर खाल्ल्यामुळेच होतो का?
डायबिटीज होण्याचे कारण म्हणजे जर आपण व्यायाम बिलकुल करत नाही आहोत, अगदीच फिजिकल एक्सरसाइज झिरो आहे, त्याच्यानंतर आपण आहारामध्ये जे आपल्याला आवडतंय, जेव्हा आपल्याला आवडतंय, कधी खाल्लं कधी नाही खाल्लं असं जर असेल, आणि stress लेवल, आजकाल stress लेवल तर माहितीच आहे सगळ्यांना, लहानांपासून मोठ्यांना आहे, म्हणून बघितलेलं असेल की आज 18 वर्ष ते 35 वर्ष हा वयोगट जो आहे, 18 ते 35 वर्ष, त्यांना डायबिटीज अगदी सहजच मी बघते की माझ्या क्लायंटमध्ये 22 वर्षाच्या मुलाला डायबिटीज आहे, 18 वर्षाच्या मुलाला डायबिटीज आहे आणि त्याचं कारण आहे आपली lifestyle. आणि ती जर करेक्ट केली ना तर हे सगळे जे आहेत डायबिटीजचा प्रॉब्लेम तो सॉल्व्ह होऊ शकतो 100%.
अच्छा, मला आत्तापर्यंत असं वाटत होतं की जो माणूस साखर खूप जास्त खातो किंवा स्वीट्स पदार्थ खूप खातो त्यालाच हा आजार होतो.
हो, हे सगळ्यांनाच वाटतं की साखर खाल्ली ना की मग डायबिटीज होतो. पण मी तुम्हाला सांगते, मार्क माय वर्ड, सो साखर खाल्ल्याने डायबिटीज होत नाही. डायबिटीज झाल्यानंतर साखर खाणे बंद करायचं असतं. सो यामध्ये सुद्धा आपल्याला असं वाटतं की साखर खाल्ली की डायबिटीज, पण आपण जर समजा सणासुदाला थोड्याफार प्रमाणात जर गोड खात आहोत तर खरंच काहीही प्रॉब्लेम होत नाही, त्यांनी डायबिटीज होत नाही. पण आपण जर रोजच गोड पदार्थ खातोय, झिरो एक्सरसाइज करत आहोत आणि बाकी पण आपण समजा चिप्स आहे, कोला आहे, सोडा आहे, असं जर आपलं lifestyle असेल तर मात्र नक्की साखर नाही, या lifestyle प्रॉब्लेममुळे आपल्याला मधुमेह नक्की होऊ शकतो.
एकूणच आहारामुळे हा आजार होतो असं आपण म्हणतायत, पण या आजाराची जी काय नावं आहेत, डायबिटीज, मधुमेह किंवा sugar, तर ही त्या स्वीट पदार्थाशीच का जोडली गेलेली आहेत?
बरोबर. म्हणजे आपण पहिले हे बघूया की मधुमेह होतो म्हणजे एक्झॅक्टली बॉडीमध्ये काय होतं. तर बघा, आपण जेवण केल्यानंतर आपल्या जेवणाचं रूपांतर ऊर्जेमध्ये होतं, एनर्जीमध्ये होतं आणि त्याच्यानंतर आपण काय करतो, बाकी सगळे कामं करू शकतो. पण जेव्हा मधुमेह होतो तेव्हा आपण खाल्लेले जे जेवण असतं, जेवणामधले जे पण पदार्थ असतात त्याचं रूपांतर जे आहे glucose मध्ये होतं, पण ते वापरल्या जात नाही. आणि तेव्हा काय होतं की ती जे glucose किंवा ज्याला आपण म्हणतो की रक्तात साखर आली म्हणजे काय, त्या साखरेचा वापर आपल्या शरीराने केलाच नाही, ती तशीच्या तशी रक्तात बसलेली आहे, त्याला आपण म्हणतो. आणि जेव्हा रक्त तपासणी करतो तेव्हा आपल्याला कळतं की या माणसाला साखर आहे किंवा याचा डायबिटीज वाढलेला आहे. का? कारण की त्यांनी खाल्लेल्या ज्या पण पदार्थ असतात, जेवण असतं, ते त्याचं ऊर्जेत रूपांतर होऊ शकत नाही. आणि त्याचं पण हे रिझन आहे की insuline नावाचा जो एक हॉर्मोन असतो तो आपल्या शरीरात glucose ला एनर्जीमध्ये कन्व्हर्ट करतो. तो जेव्हा थोडासा कामचुकार होतो ना, म्हणजे काम करत नाही, तेव्हा आपण म्हणतो की या माणसाला मधुमेह झालाय किंवा डायबिटीज झालाय किंवा याच्या रक्तात साखर जास्ती आहे. सो तेव्हा मात्र आपल्याला फार सिरियसली, म्हणजे मधुमेह झाला म्हणून घाबरून जाण्यापेक्षा या आजाराला थोडंसं, आजार म्हणणार नाही मी म्हणेल, lifestyle डिसऑर्डरला जर आपण सिरियसली घेतलं ना तर मग नक्की याचा आपल्याला जे आहेत ना निदान किंवा याचा सोल्युशन आपल्याला काढता येऊ शकतो.
मग जर साखरेचा आजार नसेल तर गोड खाल्लेला चालतो का?
हा एक खूप मोठा मिथ आहे की साखरेच्या ऐवजी गूळ वापरला तर चालेल का? पण मी तुम्हाला सांगते की साखर आणि गूळ या दोघांमध्ये सेम अमाऊंट ऑफ कार्बोहायड्रेट्स आहेत आणि याला सेम डॅमेज होतं. जर मधुमेह असेल आणि तुम्ही जर साखर किंवा गूळ खाल्ला तर बॉडीला सेम डॅमेज होतो. त्यामुळे जर मधुमेह असेल तर साखर आणि गूळ या दोन्ही गोष्ट आपल्याला टाळायला पाहिजे. फक्त एवढाच फरक आहे की गुळामध्ये थोडेफार न्यूट्रिएंट्स म्हणजे कॅल्शियम आयन थोडेफार जास्ती आहे, पण त्यासाठी तुम्ही साखर सोडून गुळ वापरा हा सल्ला मी कधीच देत नाही.
ओके, बरं, असं बऱ्याचदा बोललं जातं की या आजाराचे जे पेशंट्स आहेत त्यांनी भात खाऊ नये किंवा खावा, तर यावर तुमचं काय म्हणणं आहे?
मधुमेह झालाय तर भात सोडून द्यावा का, हा प्रश्न मला प्रत्येक डायबिटीज पेशंटनी विचारलेला असतो. सो त्याचं मी आन्सर सांगते की बघा, जर तुम्ही भात खात आहात तर तुम्ही खाऊ शकता, व्हाईट राईस पण खाऊ शकता, पण त्याच्यासोबत भातासोबत जर आपण प्रोटीन्सचं कॉम्बिनेशन ठेवलं ना, म्हणजे भातासोबत वरण आहे, छोले आहे, राजमा आहे, चिकन खात असाल तर ते आहे, एग्स खात असाल, याचं कॉम्बिनेशन जर केलं, सोबत आपण सॅलड जर ठेवला आणि भाजी पण ठेवली, असं कॉम्बिनेशन जर आपण ठेवलं तर आपण मात्र भात खाऊ शकतो. पण नुसतंच भात खायचा आहे म्हणजे बरेच जण तूप आणि भात खातात, साखर आणि भात खातात, तो मात्र आपल्याला खाता येत नाही. भात प्रोटीनसोबत जर खाल्ला तर नक्कीच तुम्ही व्हाईट राईस सुद्धा खाऊ शकता.
मला तुम्हाला हे विचारायचं आहे की जे आजारी पेशंट्स आहेत किंवा ज्यांना हा आजार होऊ नये, तर अशा लोकांनी कुठल्या 3 गोष्टी खाणं टाळलं पाहिजे?
आपल्याला जर असं वाटत असेल ना की मधुमेह होऊ नये किंवा झालाय तर आपला बरा तरी व्हावा, तर टॉप 3 थिंग्स ज्या तुम्ही 100% अवॉइड केल्या पाहिजेत, त्यातली पहिली गोष्ट म्हणजे रिफाईंड sugar, म्हणजेच व्हाईट sugar जी आपण नेहमीच वापरतो ती अवॉइड करायला पाहिजे. Second is refined wheat flour, म्हणजेच मैदा, तो आपण 100% अवॉइड केला पाहिजे. आणि थर्ड is palm oil. जर पाम ऑइल म्हणजे आपण म्हणतो मी तर पाम ऑइल नाही वापरत, पण जर तुम्ही जे बिस्किट, बेकरी आयटम्स जर खात असाल तर नक्कीच लेबल वाचणं शिका. या तिघांपैकी एकही इन्ग्रेडियंट जर तुम्हाला त्या खाद्यपदार्थात दिसला तर तो खाद्यपदार्थ बिलकुल खायचा नाही आहे.
या आजाराविषयी आणखी एक मिथ आहे, जे म्हणजे की हा आजार अनुवंशिक आहे, तर हे खरं आहे का?
हा पण आहे, लोकांचा समज आहे की डायबिटीज किंवा मधुमेह म्हणलं म्हणजे तो अनुवांशिक, याचा आपण आज आन्सर देणार आहोत. बघा, टाईप 2 डायबिटीज जो असतो तर तो कंपल्सरी अनुवांशिक असेल असं गरजेचं नाहीये. ओनली 3% चान्सेस असतात जर आई किंवा वडिलांना जर डायबिटीज असेल तर मुलाला किंवा मुलीला होईल, याचे चान्सेस ओनली 3% असतात. म्हणजे दोन्ही पॅरेंट्सला जरी डायबिटीज असेल तरी 6 ते 7%च चान्सेस असतात. बाकीचे जे उरलेले 92% आहेत ते आपल्या हातात आहेत. त्यामुळे आपण जर आपली lifestyle व्यवस्थित ठेवली तर टाईप 2 डायबिटीजशी आपण नक्कीच दूर राहू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, झाला जरी तरी अर्ली स्टेजमध्ये जर तो डिटेक्ट झाला ना तर तो 100% आपण जो आहे तर तो रिव्हर्स करू शकतो.
बरं, एकूण हा मधुमेह हा आजार टाळण्यासाठी तुम्ही काय सांगाल सगळ्या प्रेक्षकांना?
जर तुम्हाला असं वाटतंय की डायबिटीज होऊ नये किंवा झालेला असेल आणि तो क्युअर व्हावा तर 5 अशा गोष्टी आहेत जे तुम्ही करायलाच पाहिजे. पहिला बदल आपण डाएटमध्ये हा करायला पाहिजे की फ्रूट्स आणि सॅलॅड्स याचा वापर ॲटलिस्ट 2दा तरी दिवसातून झाला पाहिजे. मग आपण सगळे फ्रूट्स खाऊ शकतो आणि सगळे सॅलड, म्हणजे काकडी, बीट, टोमॅटो ह्या सगळ्या गोष्टी खाऊ शकतो. सेकंड थिंग, आपल्याला सीझनमध्ये जेव्हा आवळा असतो तेव्हा आवळा जो आहे तर तो डायबिटीजला क्युअर करण्यासाठी फार मदत करतो. सहजा आपण आंबट फळंसुद्धा घेऊ शकतो, संत्रा वगैरे, पण आवळ्याचा वापर आपण करू शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे हिरव्या पालेभाज्यांचा वापर आपण नक्कीच करायला पाहिजे. त्यातल्या त्यात पहिली टॉप 1 म्हणजे शेवग्याचा जो पाला असतो त्याचा वापर जर आपण डाएटमध्ये ॲड केला तर आपला डायबिटीज बरा होण्यासाठी सुद्धा मदत होतो आणि डायबिटीज प्रिव्हेंट होण्यासाठी सुद्धा मदत होतो, specifically type 2 diabetes. Third thing, आपण नुसतंच गहू किंवा तांदूळ याचा वापर न करता ज्वारी आहे, बाजरी आहे, नाचणी आहे, अशा जे आपण याला मिलेट्स म्हणून आपण ओळखतो याचा वापर जर केला तरी सुद्धा आपलं जे आहे sugar मेंटेन राहते किंवा होण्याची शक्यता कमी होऊन जाते. आणि लास्ट थिंग की आपल्याला आपल्या lifestyle मध्ये एक्सरसाइज ही इम्पॉर्टंट आहे. आपण ऐकतो की 70% हेल्थ डाएटवरती डिपेंड असते, 30% एक्सरसाइजवरती, पण आजच्या काळात 50% डाएट आणि 50% एक्सरसाइज या दोन्ही गोष्टींची सांगड जर आपण घातली तर आपण मधुमेह नक्कीच टाळू शकतो.
तर मला असं वाटतंय की आता या आजाराबद्दल जे काही कन्फ्युजन होतं ते तुमच्या सगळ्यांचं दूर झालं असेल, कारण मॅडमनी इतक्या सोप्या भाषेत हे सगळं सांगितलंय. पण तुम्हाला आणखी काही प्रश्न असतील तर ते कमेंट करून नक्की विचारा. मॅडम, तुम्ही आमच्या स्टुडिओला भेट दिली आणि इतक्या सोप्या भाषेत आम्हाला हे सगळं सांगितलं, त्याबद्दल खूप खूप thank you.
धन्यवाद.